थांब, करू का? मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता नंदनवन कॉलनीमध्ये आलेलो आहे आणि या नंदनवन कॉलनीमध्ये हे उंट दिसणं घेऊन जाणारा माणूस मला दिसला. हा उंट घेणारा माणूस हे लहान लहान मुलाला या उंटावर बसवतो. उंट जर पाहिला तर आपल्याला फक्त राजस्थानमध्ये उंट दिसतो, कारण राजस्थानमध्ये उंटाला फार महत्त्व आहे. कारण सगळे व्यवहार, सगळं दळणवळण हे उंटावरच होतं. उंटाचं दूध, उंटाचं तूप, उंटाचे अ, सर्व प्रकारचं मदत उंटाचीच होती आणि त्या उंटावरच त्या राजस्थानच्या लोकांचं जीवनमान आहे, अवलंबून आहे. रेगिस्तानमध्ये रेतीमध्ये जर पाहिलं तर उंटाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यावर पाणी आणणे आणि आपला व्यव व्यवसाय करणे, अ, उंटाचं पाळून ते आपला व्यवसाय करतात. तर त्यांच्याशी आपण आता गप्पा करू. काय नाव आहे तुमचं? नाव काय?
प्रवीण पवार,
प्रवीण प्रवीण पवार. कुठं राहता?
पडेगावला.
पडेगावला. आणि उंट कुठं आणला?
हे राजस्थान.
राजस्थानहून. हे विकत आणला का?
हा, विकत आण.
का तिकडं राजस्थानचे लोक आलेले
कुठं?
तिथं पडेगावला?
नाही नाही, म्हणजे आम्ही इथलंच आहे, तिकडून उंट विकत आणायले. आम्ही धनगर आहेत.
विकत. तुम्ही धनगर समाजाचे.
हो.
बरं. आणि काय करता तुम्ही उंटावर?
आम्ही लेकर फिरतो, लहान लहान लेकर.
लहान लहान लेकराला खेळवता उंटावर.
हा, आता त्याचं एक ले आता जसं काम आहे असे तसं तीस रुपये, वीस रुपये जसं.
किती रुपये घेता? हा, बरं. किती फिरवता?
आता एक राऊंड फिरवतो लेकरांना.
बरं. आणि पूर्ण औरंगाबादमध्ये फिरता?
हा, पूर्ण.
बरं. मग किती रुपये रोज भेटते अंदाजा?
त्याला धंद्यावर असतं, धंदा काही जास्त होतो, कधी कमी होतो.
बरं. आणि उंटाला काय खाऊ घालता?
याला गुळ, ऊसाची कुट्टी.
हां,
याला गुळ खाऊ घालतो, ऊसाची कुट्टी खाऊ घालतो.
बरं
हा, त्यानंतर मग झाडपाला.
बरं. उंबर उंट म्हणता सहा महिने पाणी पित नाही, रोज पाणी पाजता का?
नाही, याला नाही पाजलं सहा महिने जगू शकतो.
सहा महिने जगू शकतं.
हो, याला बिगर पाण्यात सहा महिने ठेवू शकतो.
बरं बरं. आणि लिंबाचा पाला वगैरे याला खाऊ काय घालता?
काय म्हणता? याला ऊसाची कुट्टी, गुळ, खल्ली, हा, त्यानंतर झाडपाला.
हां हां. हं. अं, आपलं लिंबाचा पाला
हा, लिंबाचा पाला पण खातो.
म्हणजे काही बी खातात.
हा,
बरं. हं, किती लोक आहे तुम्ही? किती उंट आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे दहा उंट आहे.
हा, दहा उंट आहेत.
दहा.
आणि दहा उंटाचं बी हेच काम करता का?
हा, हे व्यवसाय आपला.
आणि दु म्हणजे तुमचे भाऊ वगैरे मग हेच करतात का?
हा, सगळे तेच करतात.
बरं बरं. मग आता कुठून फिरून आले?
आता इकून चान मारून
बरं. छान. म्हणून आता कुठं जायचं?
आता इकडे चाललं मी सुट्टी पण
हा सुलटी पॉईंटला. बरं.
उद्या कार्यक्रम आहे हुरडा पार्टीचा.
कुठं?
पळशी.
सिल्लोडमध्ये.
नाही नाही, पळशी पळशी पिसादेवीच्या पुढं.
बरं बरं. रोज किती भेटतात बरं हे बरं
हा, ते धंद्यावर असतं ते.
रोज? हो तरी
तरी पण हजार रुपये धरून घ्या.
हजार रुपये भेटतात म्हणजे एवढे मुलं खेळतात का?
काही बसतात, काही नाही बसत.
बरं बरं. म्हणजे उंट असा काय त्रास वगैरे काय देत नाही, पळून वगैरे जात नाही, काहीच नाही. जसं बस म्हणलं तिथं बसतो, उठ म्हणलं उठतो.
काय
बरं बरं
त्याला आपण जीव लावला तर ते आपल्याला जीव लावतो.
बरं बरं. आणि
त्याला आपण जीव नाही लावला तो कुठं जीव लावणार आहे?
हां हां.
असं आहे.
मग याला मग असं उघड्यावरच ठेवता का?
नाही नाही, तसं नाही.
हां.
शेड बांधलेलं ना.
शेड बांधलेले. बरं बरं. ते दहा उंट तिथंच लावता?
हा,
दहा उंटासाठी शेड केलेले
नाही, दोन गार्डन मध्ये, सिद्धार्थ गार्डनला आहे, हा, दोन अजंठाला आहे, दोन टिनू धानीला आहे.
तिथं का? बरं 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 बरं.
म्हणजे सगळ्याकडे वाटेल,
त्यांना मग रो
सगळ्याला शेड आहे.
बरं, रोजानं दिलेलं आहे का त्यांना?
हा, रोज आहे.
बरं. किती रुपये रोज? किती रुपये रोज त्यांना?
ते महिन्यावर आहेत.
बरं. किती रुपये महिना?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये महिना देतात का लोक?
एक माणूस एक उंट.
पंचवीस हजार रुपये महिना.
हा,
बरं आहे मग हे.
दहा हजार माणसाचे आणि पंधरा हजार उंटाचे.
दहा हजार माणसांचे आणि पंधरा हजार उंटाचे.
उंटाचे
आणि त्यांना याला रोजचा खर्च किती लागतो?
याला कमीत कमी पाचशे रुपये खर्च.
बरं.
बदलून टाक.
आणि पाचशे रुपयामध्ये काय खाऊ घालतात त्यांना?
काय वाटतंय? कमीत कमी याला खल्ली गोड ऊसाची कुठ.
बरं. याचं दूध वगैरे काढता का? दूध काढता?
नाही नाही, हे अजून लहान आहेत ना.
बरं बरं
ते पण ते पण असेच आहेत.
बरं बरं. दूध वगैरे नाही काढत.
नाही,
राजस्थानमध्ये सगळं याच्यावरच आहे, उंटावर.
हा, ते याच्यावरच आहे.
हां, दूध काढतात, त्याचं तूप बनवतात, आहे का नाही?
हा,
तुम्ही असं काय करीत नाही.
झालं का?
घ्या पुढे आता.